फ्रेंड्स, मी प्रियंका पाटील पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या Piyu's little worldमध्ये तुमचं. तर आजचा ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकता की आम्ही पूर्ण फॅमिली म्हणजे माझ्या सासरची जी पूर्ण फॅमिली आहे ती आम्ही जाणार आहोत कोल्हापूरच्या ज्योतिबाला. आमच्या दोन्ही बाळांना पाया घालायचं आहे. तर हा बघा आमचा प्रतीक.
चिराग, ती मागची कुठे गेली दोघं?
ए, बरोबर हात कर दिया.
हाय करा.
हाय हाय.
हाय.
हो हो, ह्यो लगेच.
मध्येच आम्हाला भूक लागलेली, सो आम्ही एका हॉटेलला थांबलो. छान होतं हॉटेल, छोटंसं होतं पण मस्त होतं. तिथे सर्व होतं, तुम्ही बघू शकता त्याचं बॅकयार्ड कसं आहे ते. मस्त आम्ही मग वडापाव ऑर्डर केले. वडापाव झाल्यानंतर मिसळपाव ऑर्डर केलेली. दीदींना मिसळपाव खायचं होतं. दीदी म्हणजे भाऊजींची बहीण छोटी, त्यांना आम्ही दीदी बोलतो. आणि ह्या बघा, ही आहे फौजींच्या मामाची मुलगी आणि आहेत मम्मी म्हणजे माझी सासूबाई. आम्ही दोघींनी, दीदीने आणि मी सँडविचेस ऑर्डर केलेले, पण पोरं खाऊन देतील तर ठीक. छान होतं. त्याच्यानंतर आम्ही थोडे वॉटरमेलन घेतले, ते खाल्ले आणि नंतर पुढचा प्रवास चालू केला. पुढे आम्ही
प्रवासात सर्व होते, फक्त दीदींचे मिस्टर्स नव्हते. ते पण दादा आहेत, ते पण आर्मीमध्ये आहेत.
घाटाच्या इकडे पोचलो तर तिथे जरा प्रॉब्लेम चालू होता, त्याच्यामुळे आम्हाला यू टर्न घेऊन परत उलटं येऊन टोपेचा जो गणपती आहे तिथून आम्हाला आतमध्ये जावं लागलं. तिथून एक छोटासा रोड आहे, तिथून आम्ही आतमध्ये गेलो. आणि बघा फायनली आम्ही पोचलो डोंगरावरती, म्हणजे ज्योतिबाच्या डोंगरावरती. तिथे हे आहे आमच्या पुजारी मामांचं घर, तुम्ही पाहू शकता. त्यांच्या घरात खूप मोठी एक मूर्ती, म्हणजे देवारा तर खूप मोठाच आहेच, पण त्याचसोबत एक मूर्ती आहे, मूर्ती पण आहे आणि एक फ्रेम पूर्ण त्याला केलेली आहे मूर्ती ती ज्योतिबाची. तिथे गेलो, त्याच्यानंतर आम्ही खाली गेलो दर्शनाला फ्रेश होऊन. बघू शकता तुम्ही बाजूबाजूला खूप दुकानं होती. फौजींनी वीरला घेतलेला, वीरला आणि दीदीच्या छोट्या बाळाला म्हणजे चिरागला पायावरती घालायचं होतं आम्हाला. आणि वीरला दोघांना पण फर्स्ट टाईमच पायावर घालायचं होतं, पण वीरसाठी मी काहीतरी बोललेली, त्याच्यामुळे आम्हाला पोशाख पूर्ण चढवायचा होता. त्यानंतर आम्ही गेलो पुढे.
खूप ऊन होतं, तुम्ही बघू शकता. पोरं तर पूर्ण वैतागले आणि वीर तर पूर्ण टाईम त्याच्या पप्पांकडेच होता. चिराग पोरांना उचलून उचलून म्हणतात ना, आईचं खूप हाल होतं, असं झालेलं. हा आहे दक्षिण दरवाजा, म्हणजे मागची साईड. दर्शन करून आम्ही बाहेर आलो. आतमध्ये तर काही व्हिडिओ नाही काढू शकत, तिथे फोन अलाउड नाही आहे. नंतर आम्ही थोडा वेळ बसलो, खूप गरम होतं, पाय तर एवढे भरले. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. बॅक साईड होती ती. नंतर आम्ही बाहेर आलो, थोडी शॉपिंग केली, करूयात म्हटलं. सो दीदीच्या मोठ्या मुलांनी म्हणजे विहंगने घेतलं एक लाईटीचा बॉल घेतला आणि आम्ही या चिरागला एक कॅप घेतली. आणि वीर तर काय त्याला कंटाळा आलेल्यासारखं हातात घेऊन घेऊन मग त्याला फौजीने शेवटी खाली ठेवलंच. मग तो तिथेच रांगायला चालू झाला. मग आजूबाजूचे ते एक दादा होते, त्यांच्या मुलीला बाळाबरोबर खेळायचं होतं, मग तिथं खेळून पुढे आलो. नंतर फौजींच्या मामाच्या मुलीने करवंद घेतलेली, तुम्ही बघू शकता, म्हणजे डोंगरची काळी मैना. हा व्ह्यू आहे बघा आमच्या पुजारी मामा त्यांच्या टेरेसवरून पूर्ण ज्योतिबाचा जो डोंगर आणि मंदिर आहे त्याचा. त्याच्यानंतर आम्ही परतीचा प्रवास चालू केला. खाली येऊन आम्ही यमाईचं दर्शनसुद्धा घेतलं, पण तिथे आल्यावरती थोडा पाऊस पडायला लागला, त्याच्यामुळे आम्ही ते शूट नाही केलं मी. नंतर खूप पाऊस होता, येताना खूप पाऊस लागला, तुम्ही बघू शकता. छान झालं दर्शन पण छान झालं, ट्रिप पण म्हणू शकता, ही छोटीशी ट्रिप पण छान झाली आमची. घरी आल्यावरती वीर पप्पांकडे बसला होता. आम्ही शेवटी गाडीतनं उतरलो, तो काही यायलाच मागत नव्हता. हे आहेत आजचे काही एकदम मौल्यवान क्षण, तुम्ही बघू शकता. छान छान असे फॅमिली फोटोज.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग.